नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि आजचा माझा लुक तुम्हाला कसा वाटत आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आज होता माझा बड्डे. तीस ऑगस्टला माझा बड्डे होता. हा ब्लॉग अपलोड करायला थोडासा वेळ झालेला आहे. आणि कसं कसं झालं माहिती आहे का, थोडं फिरायला गेलो होतो आम्ही. मध्ये दोन दोन दिवस अलिबागला होतो. अलिबागचे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही पाहिले नसतील ना अलिबागचे ब्लॉग तर तुम्ही नक्की जाऊन बघा. खूप सुंदर असं प्लेस आहे. आणि जर तुमचा पण बड्डे वगैरे असेल, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं असेल तर तुम्ही एक वेळा अलिबागला नक्की स्टे करा. खरंच खूप भारी वाटतं अलिबागला, वातावरण पण मस्त आहे. आणि हे मला आता छोटंसं गिफ्ट देणार आहेत. काय गिफ्ट आहे ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, माझं बड्डेचं गिफ्ट. हा ब्लॉग येत ना क-, दोन तीन दिवसापासून येतच नाही आहेत, कुठे कुठे मध्ये गॅप होत आहे. आणि चला असो, कसं आहे माहिती आहे का, थोडं घरातले कामं आणि माझी तब्येत पण बरी नाही आहे, ह्या सगळ्या याच्यामुळे ना ब्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत. पण खूप जणं म्हणत आहेत काय तुझे ब्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत, तर माझी तब्येत पण बरी नव्हते. आता रेग्युलर मी ब्लॉग टाकणार आहे आणि व्हिडिओ पण रेग्युलर अपलोड करणार आहे मंडळी. तर आम्हा आता आम्ही पोचलेलो आहोत पुण्याच्या एल्प्रो मॉलमध्ये. जे पुण्यात राहत असतील त्यांना माहिती असेल हा मॉल. आणि कोण कोण इथं येऊन गेलेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा मंडळी. पुण्याचा एल्प्रो मॉल खूप सुंदर असा मॉल आहे. जेव्हा पण आम्हाला कंटाळा येतो ना तर आम्ही काय करतो माहिती आहे का, इथंच फिरायला येतो. खूप सुंदर मॉल आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, इथं जर आले ना तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत मॉल मॉल फिरायमध्येच पूर्ण वेळ जातो. म्हणून आहे ना इथं म्हणून आम्ही इथं फिरायला येत असतो. तर इथं गणपती बसवलेले होते त्यांनी. आणि इथं आहे ना किल्ला वगैरे बनवत असतात, क्रिसमसचं पण डेकोरेशन करतात. आणि आपलं पंधरा ऑगस्ट राहिलं तर त्याचं पण डेकोरेशन इथं केलं केलं जातं. खूप सुंदर असं डेकोरेशन करतात आणि बघायसारखं असतं बरं का इथलं डेकोरेशन. इथं आता आम्ही लिफ्टने वरती आलेलो आहोत आणि दक्षला खायचं होता बर्गर. आणि इथं आलोत ना मॉलमध्ये तर मिडल क्लास लोकं फक्त बर्गर आणि फ्रेंच फ्राईज खाऊनच जातात, बाकी इथं सगळ्या गोष्टी खूप महाग असतात. आणि आपण काय करतो माहिती आहे का, मी तर पर्सनली असंच करते, कोणत्याही ड्रेसची टॅग वगैरे बघते, प्राईज वगैरे बघते आणि बघून येऊन जाते मी. आणि इथं मॉलमध्ये आता त्यांनी असे पण शॉप ओपन केलेले आहेत की मिडल क्लास लोक लोकं पण शॉपिंग करू शकता. पण पहिलेच माझी शॉपिंग झालेली होती म्हणून मी काय शॉपिंगमध्ये जास्त इंटरेस्ट घेतला नाही. इथं त्यांनी बर्गर आणि सगळं ऑर्डर केलेलं होतं, आम्ही वेट करत होतो. ऑर्डर करायला आपण पंधरा ते वीस मिनटं नाही येतात. मग हे मला म्हटलं की तू वेट कर, आणि आम्ही इथं दोघंजण बसलेलो होतो. आणि माझा दक्ष कसा दिसत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं आहे मंडळी ना, मला खूप असे प्रश्न विचारले जातात की ताई तुझ्या नवऱ्याला माहिती आहे का तू लाईव्ह घेते, तुझ्या नवऱ्याला माहिती आहे का तू व्हिडिओ काढत असते. तर मंडळी माझ्या नवऱ्याला माहिती आहे आणि ते सुद्धा कधी कधी माझे व्हिडिओ शूट करत असतात. तर कधी कधी ना एकटे मी शूट नाही करत. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, नवऱ्याच्या संमतीशिवाय यूट्यूबर होणं सोपं आहे का? एवढ्या लोकांची ट्रोलिंग, इतक्या घाण घाण कमेंट येतात. तर कधी कधी माझे हजबंडसुद्धा लाईव्हमध्ये येत असतात आणि इथं आहे ना ते त्यांना विचारत होते, ते म्हटले की इथं ऑफर आहे म्हणून, तर ऑफरचा आम्ही विचारलं आणि ऑर्डर वगैरे केलेली आहे. आम्ही वेट करत होतो कारण की लागलेली होती भूक. आणि मला आहे ना इथला बर्गर खूप आवडतं आणि मी ना अदरवाईज कुठे पण बाहेर खाल्लं ना मला बाहेरचं बर्गर नाही आवडत, पण ह्या मॉलमधला बर्गर आहे ना मला खरंच खूप आवडतो. तर फायनली आमची इथं ऑर्डर आलेली होती. तीन बर्गर होते, आईस्क्रीम होती, कोल्ड्रिंक होते. आणि दक्ष काय करतो माहिती आहे का, जेव्हा पण काही गोष्ट आली ना तर त्याला पूर्णच पाहिजे नसते. तर त्याच्यानंतर मग त्याने आईस्क्रीम वगैरे घेतले ना, तर इथं आम्ही कोल्ड्रिंक मागवलेली होती. आणि ना इथं बघा पर्सनली इतक्या सुंदर वस्तू आहेत ना. मंडळी तुम्हाला सांगू का, आयुष्य जगायचं असेल ना तर पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. आता ख काही लोक म्हणतात की पैसा पैसा काय करतात, पण काय पैसा इम्पॉर्टंटच आहे. कुठे पण आपण बाहेर निघालो तर आपल्या मनाला मारून आपण काही गोष्टी प्राईस बघून ठेवून देतो. तर कधी कधी मला असं वाटतं काश माझा जो पैसा राहिला असता तर ही गोष्ट मी घेतली असते. मंडळी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा, आयुष्य जगासाठी पैसा इम्पॉर्टंट आहे का? मला तर आता आता वाटायला लागले की खरंच पैसा इम्पॉर्टंट आहे. आपल्याकडे पैसा राहिला ना तर सगळे लोक आपल्या आपल्याशी बोलायला येतात, पण गरिबीमध्ये आपल्याला कोणीच विचारत नाही. या गोष्टी मी पर्सनली फील केलेल्या आहेत. ज्यावेळेस आपल्याकडे धन दौलत प्रॉपर्टी राहिली ना तर जो व्यक्ती आपल्याशी बोलत नाही ना तो सुद्धा आपल्यासोबत बोलायला येतो. म्हणून पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. पैसे कमवा यार, पैसा कमवा, मग आपल्याला आपल्याजवळ सगळे येतील आणि सगळे बोलायला येतील. जे ओळखत नसतील ना ते सुद्धा बोलायला येतील, काय ताई तू कशी आहेस ग, तू लय भारी झाली ना आता, असं. म्हणून पैशामध्ये खूप पावर आहे मंडळी. तर इथे ना होम डेकोरच्या पण खूप सुंदर अशा वस्तू असतात, पण एवढा आहे मंडळी महाग असतात, आम्ही तर काहीच घेत नाही. हे बघा इथं प्राईस बघत होते. आणि तुम्हाला सांगू का एक गोष्ट, हे म्हणजे माणसं आहे ना काही पण गोष्टी घ्याय पहिले ना विचार करत नाही, डायरेक्ट घेतात. पण हे ना माझ्यासोबत राहून राहून असे झालेले आहेत ना, तर या प्रत्येक गोष्टीचं टॅग बघतात ते. हे बघा <laughs> प्रत्येक गोष्टीचं टॅग बघत असतात ते, आणि ते पण माझ्यासारखेच झालेले आहेत. आणि पर्सनली यांना गाडीच्या वस्तू घ्यायला खूप आवडतं. तुम्हाला सांगू आमचे जे फोर व्हीलर आहे ना त्याच्यामध्ये पडदे, नवीन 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 काही ना काही गोष्टी ॲडच करत असतात. हे बघा आता इथं गाडीसाठी गाडीमध्ये ठेवायसाठी स्टँड वगैरे बघत होते. त्यांना पर्सनली ना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे, इलेक्ट्रॉनिक गोष्टींमध्ये. तसंच दक्ष आहे, दक्षला पण आहे ना गाड्यांमध्ये गाड्यांचे टायर काढायचे, त्याला पण गाडीमध्ये खूप इंटरेस्ट आहे ना. पर्सनली यांना पण गाडी खूप आवडते. इथं ना होम डेकोरच्या वस्तू होत्या खूप सुंदर सुंदर. हे बघा ब्रश होते इथं क्लिनिंग करायचे, म्हणजे गॅस वगैरे मध्ये काही घाण वगैरे अटकली ना तर इथं इंगल वगैरे होते ना. हा जो पिंक टॉप आहे ना मंडळी, मला इतका आवडला होता, पण त्याची प्राईस काय होते माहिती आहे का, पंधराशे रुपये. आणि मी ना ते प्राईज आहे ना बघून ठेवून दिलं. तेव्हा मला असं वाटलं यार नाही नाही पैसा पाहिजे ना यार. मंडळी काय झालं माहिती आहे का, ॲक्च्युली मी पहिलेच शॉपिंग केलेले होते, तीन साडेतीन हजार मी खर्च केलेले होते बड्डेसाठी. आणि मग मी नंतर काय केलं की दोन टॉप मला आवडले होते, मी लास्टमध्ये ठेवून दिले मनाला मारून, चला असं घेऊ कधीतरी.
या मॉलमधले काय कपडे संपून नाही जाणार, पुढच्या वेळेस जाईल तर तेव्हा मी नक्कीच घेणार आहे. तर इथं मी चप्पल वगैरे बघत होते. आणि मंडळी, मला आहे ना पर्सनली ना फॅन्सी राहायला खूप आवडतं. कोणी कोणी मला ना खूप कमेंट येतात, ताई तुझ्यामध्ये ॲटिट्यूड आहे, युगो आहे. अरे नाही रे, तसं काही नाही आहे. मी ना मंडळी खूप साधी भोळी आहे. मला ते ॲटिट्यूड इगो आहे ना, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला माझ्या बोलायच्या स्टाईलवरून वाटत असेल, पण पर्सनली जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटतात ना, तर तेव्हा तुम्ही त्याला ओळखतात ओळखतात. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.